काय त्याच्या खाली की बाजूला ते कपडे ते की बाजूला.
सरपंच होतं ते सारखं ते तरी इजवायचं की ते पेटून दिलं.
अहो, मी आता आलो, मी चाललो होतो लग्नाला, मी आताच आलो राव. चाललो होतो तर तेवढ्यात दिसलं, मग पळत आलो.
एकदा आग लागली का सगळं जळालं ते.
बाबा बस पोरगा का ते?
हे आपण पाहू शकतो की शेतकऱ्यांचं एम एस सी बीच्या हलगर्जीपणामुळे नुकसान झालेले.
त्याला काहीतरी बांध ना.
हां.
कट कर आता.
सर, आपल्या काय हे झालंय तुमच्या रानात?
कट कर, कट कर, कट कर.
त्याला त्या जे तारा लाईनमॅनच्या लाईटच्या तारा जे खाली आल्यात त्याला आपण कमीत कमी तीन चार वर्षापासून त्यांच्याकडे अर्ज केला होता की त्या तारा ओढून घ्या वर म्हणून, तर त्यांनी काय अजून देखील अं, आतापर्यंत तारा व अं, ताण दिलेला नाही त्याला. त्याच्यामध्ये शॉर्ट सर्किटने मागा अं, होऊन या गावाचं रान पेटून ही आपला एक हजार दीड हजार कडवा आणि पाच चार पोते ज्वारीचं नुकसान झालेलं आहे, ज्वारी ती जळालेली होत्या. आणि ते लाईन लाईट ऑफिसला बी माहिती देऊन त्यांनी त्यांच्या हलगर्जीपणामुळं हे सगळं आमचं नुकसान झालेलं आहे. ते लाईट ऑफिसने आपली भरपाई द्यावी.